नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत रावराणे तुमचं पुन्हा स्वागत करतो Maratha Lifes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी कोकणात आहे आणि बऱ्याच दिवसांनी आपली गाठभेट होते अशी व्हिडिओच्या माध्यमातून. कारणही तसंच आहे, वैभववाडी तालुक्यातील समस्त रावराणे परिवाराचं दैवत आहे देवी आई श्री विठूमहाकाली, हिचं आगमन सोहळा, हिचं आगमन होणार आहे, झालं आहे रादर आमच्या वैभववाडी तालुक्यामध्ये. आणि आमच्या कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी मुंबईवरून प्रत्येक ठिकाणावरून, मुंबईच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून सगळ्यांनी वैभववाडी तालुक्यात धाव घेतलेली आहे. आणि तो याची देही याची डोळा हा जो प्रसंग सोहळा पाहण्यासाठी उपस्थिती दर्शवलेली आहे. तर त्याच प्रकारे आपण सुद्धा तिथल्या <clears throat> स्वतः प्रत्यक्ष भेट देऊन, त्या स्थानाला भेट देऊन, आईचं दर्शन घेऊन ह्या संपूर्ण सोहळ्याची माहिती जितकी तुमच्यासमोर आणता येईल तितका आणण्याचा हा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा नयनरम्य सोहळा चुका पाहायला विसरू नका.
कोकणात पोचायला एक दिवस उशीर झाल्याने आई विठू महाकालीच्या पालखीची गाठभेट मला दुसऱ्या दिवशी वैभववाडीतील सांगुळवाडीत मिळाली. सांगुळवाडीत महापुरुषाच्या स्थानी आई रात्रीचा विसावा घेऊन पुढे मार्गस्थ होणार होती, असे मला आमचे मित्र श्री किशोरदादा रावराणे यांच्याकडून समजले. आईच्या पालखीला हाताने स्पर्श करताच मनात एक वेगळीच भक्ती दाटून आली. मेळनला जाऊन दर्शन घेतो ते वेगळंच, पण आज आई विठू महाकालीचा तो पालखीतला थाट पाहून एक आई आपल्या लेकरांची विचारपूस करायला स्वतः तिच्या माहेरी आली आहे असा काहीसा भास झाला. आणि त्याचवेळी सांगुळवाडीतील महाकाय महापुरुषाचे सुद्धा दर्शन झाले.
आता आपण वैभववाडी तालुक्यामधील सांगुळवाडीमध्ये आहोत आणि सांगुळवाडी आई देवी विठू महाकालीची पालखी काल रात्री मुक्कामाला सांगुळवाडीमध्ये होते आणि आता ती प्रस्थान करणार आहे इनामदारी वाडी इनामदारवाडीच्या दिशेने. तो आपण जो काही सोहळा आहे तो थोडक्यात दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहोत.
ठरल्याप्रमाणे पुढे आईची पालखी इनामदारवाडीच्या दिशेने जाणार असल्याने आपल्या आईला न्यायला इनामदारवाडीतील रावराणे बंधूंची लगबग दिसून आली.
पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि आता इनामदारवाडीकडे पालखीने कूच केलेला आहे आणि आपण आता त्या ठिकाणी जाऊन, म्हणजे माझ्यासोबत मधुरा आणि साहिती जिजा पण येणार आहेत, त्या ठिकाणी जाऊन रीतसर आईची ओटी भरून आपण दर्शन घेणार आहोत. तो तो सोहळा सुद्धा आपल्याला पाहायला मिळेलच. सांगुळवाडीतून निघालेली पालखी आता या रस्त्याने येणार आहे आणि त्याच्या स्वागताला इनामदारवाडीतील समस्त रावराणे परिवार इथे उपस्थित झालेला आहे, महिला वर्गासह.
पालखी इनामदारवाडीत यायला थोडा वेळ असल्याने मी माझ्या मुलींना आणायला आमच्या घरची वाट धरली.
मंडळी, आता आम्ही इनामदारवाडी चाललो आहोत. मगाशी तुम्ही पाहिलं की सांगुळवाडीमधून पालखी प्रस्थान केलं इनामदारवाडीमध्ये आणि मी ह्यांना घ्यायला आलेलो आणि आता आम्ही तिकडे चाललो आहोत देवीचं ना दर्शन घ्यायला आणि ओटी वगैरे सगळ्या रितसर भरायला. चल.
पूर्वीच्या काळी देवाला डोक्यावर घेऊन नाचणारे पुण्यवान समजले जात. आई विठू महाकालीच्या पालखीला खांदा लावण्याचे भाग्य आम्हाला मिळाले. इनामदारवाडीतील महिला वर्गाचा तो उत्साह पाहून जणू आई विठू महाकालीच त्यांच्या रूपाने ढोल ताशाच्या तालावर आनंदाने नाचत आहे की काय असे भासले. इनामदारवाडीतील पालखी सोहळ्याची रूपरेषा मला आमचे राजकीय नेते श्री प्रमोददादांकडून समजली होती, त्याबद्दल खरंच तुमचे धन्यवाद. मी म्हटलं ना तुम्हाला, इथल्या महिला वर्गाचा जोश आणि उत्साह पाहून मी अक्षरशः थक्क झालो. अलोट गर्दी, अलोट भक्तगण, सर्व वातावरणच भगवामय झालेलं. स्त्री रूपी आदिशक्ती तर ओरडूनच जणू सांगत होती, पालखीत बसलेली मीच आणि पालखी बाहेर भगवा नाचवणारी, ढोल वाजवणारी सुद्धा मीच, मीच आहे या विश्वाची जननी. वा माते.
वरून तापणारा भगवा सूर्य व खाली चाललेला हा आईच्या पालखीचा भगवा जनसमुदाय, दोघेही क्षणोक्षणी आपल्या भक्तीची जणू साक्ष देत होते. याची देही याची डोळा, पहावा हा आईचा सोहळा.
अबू इकडे बघ. भैरी भवानीचं, इनामदारवाडीतलं भैरी भवानीचं हे स्थान आहे आणि इथे पहिली पालखी थांबणार आहे. आणि
तर मंडळी, आई विठू महाकालीचं आगमन आपल्या इनामदारवाडीत झालेलं आहे आणि इनामदारवाडीतले सगळे मान्यवर येथे उपस्थित आहेत. तुम्हा सगळ्यांचं मराठा लाईफ या यूट्यूब चॅनलतर्फे सहर्ष स्वागत आहे. माननीय राजकीय लोकनेते, लोकप्रिय नेते प्रमोदजी सुद्धा इथे उपलब्ध आहेत आणि अरविंद रावराणे सुद्धा इथे आहेत. तर मला फक्त एवढंच विचारायचं की आपली आई समस्त रावराण्यांचं दैवत आज आपल्या सुदैवाने आपल्या या जागेत आलेली आहे. तिने आपला क-, आपला गाराणं मान्य केलेलं आहे. आई विठू महाकालीचा अवघ्या बारा वर्षांनी म्हणजे एक तपानंतर जवळपास ती आपल्या, अ, जागेवर आलेली आहे आणि आपण तिचा यथाशक्ती यथा आपण सगळं, अ, करण्याचा प्रयत्न केला आहे. काय भावना आहेत तुमच्या मनात आज या ठिकाणी अरविंद दादा?
सुरुवातीला तब्बल बहात्तर वर्षानंतर या आपल्या वैभववाडी तालुक्यामध्ये बारा गाव जे इनाम रावराण्यांचं आहे त्या ठिकाणी सर्व ठिकाणी आगमन झालं होतं आणि त्यानंतर आता बारा वर्षानंतर पुन्हा या ठिकाणी विठू महाकालीचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी सुरुवातीला ती तिचं स्वागत सोनाळी इथे झालं. सोनाळीनंतर ती नावळे, सांगवाडी आणि या ठिकाणी आज रावांची इनामदारवाडी या ठिकाणी स्थानापन्न झालेली आहे. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर बघत बघितलं तर अतिशय आनंदाची आणि महत्त्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सर्वांना बघायला मिळतं की ही प्रत्येक कुटुंबातली सर्व कुटुंबाच्या कुटुंब या ठिकाणी मुंबईवरून या ठिकाणी दाखल झालेले आहेत आज सकाळी. हे सगळं चित्र आपल्याला इथे बघायला मिळतंय. ही सर्व आमची मंडळी जी आहेत इथे घराला लॉक लावून मुंबईला सगळी राहणार आहेत. परंतु आज जर बघितलात तर एका दिवसासाठी का असेना एवढं आई विठू महाकालीवर सगळ्यांचा प्रेम आहे आणि तशी ती पण विठू महाकाली सुद्धा या ठिकाणी तिच्या जो कार्यक्रम असतो तिथे ही सगळं सर्व मंडळी त्या ठिकाणी सुद्धा प्रत्येक वर्षी कार्यक्रमाला जातात. अशा पद्धतीची पावणारी आणि जागरूक विठू महाकाली म्हणून तिचं नाव आहे. या ठिकाणी या वाडीमध्ये आमची पंचवीस तीस लोक असतील, पण आज बघा ना या वाडीमध्ये जवळजवळ नाही म्हटलं तरी अडीच ते तीन हजार लोक या ठिकाणी दाखल झाली आहेत. मुंबई मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि आणि सर्वात आणखीन एक महत्वाची की अतिशय शांततेने या देवाचं काम या ठिकाणी लोक करतात.
अच्छा, सर्व रावराणे परिवाराला तारणारी, संकटात तारणारी आणि नवसाला पावणारी अशी आई आपली विठू महाकालीचं आज या ठिकाणी आगमन झालंय. आपण यथाशक्ती यथा सेवा करण्याचा प्रयत्न केलाय आणि तुम्ही वेळात वेळ काढून आज या ठिकाणी जो मला छोटासा बाईट दिलात त्याबद्दल तुमचे मराठा लाईफ तर्फे मनपूर्वक धन्यवाद. आई विठू महाकालीचा हर हर हर.
इनामदारवाडीतील आई भैरी भवानीच्या भेटीला आई विठू महाकालीच्या पालखीने दुपारचा विसावा घेतला. याचवेळी वाडीतील सर्व रावराण्यांच्या मनातले भाव जाणून घेण्याचा प्रयत्न आपण केला.
ही पहिली, ती पहिली आहे तिकडची.
कोणती? ती कोणती आहे?
विठू विठू
विठू, त्याच्या बाजूला महाकाली,
इकडे महाकाली मधी, ही बघा मधी आहे ना, हा महाकाली, ही पाहुणा आहे.
मध्ये ती महाकाली नथ घातली, ही पाहुणा आहे शेवटची ना.
हां हां आणि मधी याचा पितळचा आहे ना,
हा हा
कशातले पिशवीत घ्यायचं, तो मिराशी नाही रवळनाथ, तो मधला रवळनाथ, तो गांगो हा इकडचा इकडचा हा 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 इकडचा तो मिराशी, हा हा ब्राह्मण देव, हा तो पहिला असा.
मंडळी, ही मंडळी बघ मिराशी खैसो मध्ये आता रवाना एक मिनिट, इकडचा गांगो हा ना, हा मिराशी. अच्छा, मग तिकडे इकडचं ब्राह्मण तो पाहतो. हा
आम्ही सुद्धा आई विठू महाकालीची खणा नारळाने ओटी भरून तिच्यापुढे गाणाणे गाऊन आई भैरी भवानीचे दर्शन सुद्धा घेतले व त्यानंतर आईचा महाप्रसाद घेऊन निरोप घेतला.
मंडळी, आई विठू महाकालीचा प्रसाद इथे आपण घ्यायला आलेलो आहोत, तुम्ही सुद्धा या. मंडळी, <clears throat> आमची समस्त रावराणे परिवाराची देवी आई श्री विठू महाकालीचा आपण सोहळा पाहिलात, पालखी सोहळा पाहिलात, दर्शन घेतलं, ओटी भरली, महाप्रसाद घेतला आणि आजच्या दिवसाची सांगता होते, म्हणजे मी या व्हिडिओची सांगता करतोय असं थोडक्यात मला सांगायचं आहे. खूप अविस्मरणीय क्षण होता आणि काहीतरी एक वेगळे अनुभव आले, कारण पालखीत असतेवेळी, देवीच्या जवळ असतेवेळीचे जे वेव्ज असतात ते काही असे शब्दात नाही सांगता येणार, ते आपल्याला प्रत्यक्षात तिथे उपस्थित राहून आज घ्यावे लागतात. तर जो एकंदरीत महिला वर्गाचा, इनामदारवाडीतील महिला वर्गाचा तसंच सांगुळवाडीतील महिला वर्गाचा जो प्रचंड असा उत्साह होता, तो सगळा उत्साह आपण या पालखीत जितका जमेल तितका कव्हर करण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला कॉमेंटद्वारे कळवा. असे छान छान व्हिडिओ यापुढेही आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत टाटा बाय बाय. देव पाठीशी आहे.
जय जय देवी जय जगजननी जय जय सरस्वती माई जय जय देवी जय जगजननी जय जय सरस्वती माई जय जय देवी जय जगजननी जय जय सरस्वती.